भाऊ तू पूल हा पार करणार आणि मला तरी वाटतंय मस्त पाणी वाटतंय.
वाहून बघ काय काय येत. तर मित्रांनो आता सहा वाजलेत आणि मी आम्ही नदीवरून आता जाऊन आलेलो आहे. तर नदीवरती एक दोन जण आमच्या वाडीतले माशाला सुद्धा गेलेत गरीने गांडूळ वगैरे गरीला लावून. तर आम्ही बोललो चला आपण सुद्धा नदीवरती जाऊया त्याच्यासोबत पूर बघायला. तर आम्ही गेलो होतो, बरंच पाणी आलं आहे नदीला, खूप आलं आहे पाणी आणि पाऊस अजूनसुद्धा इकडे चालूच आहे कोकणात. आणि आता आम्ही आलो तर तुम्हाला संपूर्ण दृश्य मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्ही जी शूट केले आहेत नदीवरचे दृश्य, पुराचे दृश्य बघा किती हाऊर आला आहे नदीला, खूप हाऊर आला आहे मोठ्या प्रमाणात. आणि अजूनसुद्धा जोरदार पाऊस बाहेर चालूच आहे. मला वाटतंय दोन वर्षापूर्वीसुद्धा असाच खूप पाऊस झाला होता, ब्रिजवरून वगैरे आमच्या त्या पाणी गेलं होतं, तसंच यंदाही जाईल असं वाटतंय. तर तुम्हाला दाखवतो आता मी दृश्य. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कोकणात सध्या खूप मुसळधार पाऊस पडतोय. तर मी आता आमच्या नदीवरती आलो आहे, आमच्या गावाच्या नदीवर. नदीचं नाव आहे जामदा नदी. तर तिकडे मी आलो आहे आणि आत्तासुद्धा बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आता मी नदीवरती आलो आहे. इकडे माझ्या मागे नदी पाहू शकता इकडे. आणि दोन चार दिवस खूप म्हणजे खूपच पाऊस पडतोय. तर नदीवर हाऊर बघण्यासाठी मी आलो आहे आणि माझ्यासोबत अजून एक वाडीतला एक मुलगा आला आहे. तर आता तुम्हाला इकडून पुलावरून नदीतली सगळी दृश्य, हाऊर वगैरे काय काय वाहून येतंय वगैरे ते तुम्हाला दाखवतो. तर चला मग व्हिडिओला इकडे सुरुवात करूया. मित्रांनो पाहू शकता मी इकडे ब्रिजवरती आहे आणि आपल्या बा पाठीमागे नदी आहे, किती पूर आलाय पाहू शकता आणि कमाल वातावरण आहे. या अँगलनी सुद्धा बघा कमाल एकदम खतरनाक पूल दिसतोय. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोच, हे बघू शकता ही आपली नदी आहे मित्रांनो. अजून पाणी नदीपात्रामध्येच आहे, इकडे साखळीच्या बाहेर अजून पाणी गेलं नाही. आम्ही भाटी म्हणतो, भाटी यातून पाणी जातं इकडे नदीपात्राच्या बाहेर आलं तर अजून नदीचा जो भाग आहे त्यामध्येच पाणी आहे. इकडे बघा या बाजूने हा खाली इकडे जुना पूल आहे, पत्री पूल. आता तिकडे कोणच जात नाही कारण हा यंदा नवीन बांधला गेलाय म्हणून सगळे इकडूनच जातात, इकडे सोयीस्कर पडतं. आणि मित्रांनो पाहू शकता किती पूर आलाय तो, मस्त पाणी काय खळखळतंय बघा, आवाज वगैरे बघा, थोडी बहावय दृश्य आहेत. खूप पाऊस पडतोय मित्रांनो, दोन तीन दिवस जरा थांबण्याचं काही नावच घेत नाही. एक तास चुकून थांबला तर, नाहीतर रिपरिप चालूच असते. आणि दुपारपर्यंत चार वाजेपर्यंत खूप म्हणजे खूपच पाऊस लागलाय. तर बघा मित्रांनो, मित्रांनो ही जामदा नदी आहे बघा, काय हिरवीगार झाडे आहेत आणि गढूळ पाणी. हे बघा हा यंदाचा नवीन आपला ब्रिज गाड्या येण्या जाण्यासाठी. बघा इकडे आम्ही नदीवरती आलोय हाऊर बघण्यासाठी. बघा मित्रांनो पाणी किती आहे ते. झाडांच्या फांद्यांना पाणी लागलंय मित्रांनो, पाहू शकता किती मोठा पूर आलाय ते. आता पाऊस थांबलेला आहे मित्रांनो. पहा काय काय वाहून येते, किती लाकडं वगैरे काय ना काय खूप वाहून येते. एकदम इकडून पाहू शकता ही दृश्य, एकदम पाणी कसं खळखळतंय बघा मित्रांनो, मस्त छान वाटतंय. खूप पूर आलाय मित्रांनो, सध्या गावी खूप पाऊस चालू आहे. मित्रांनो, तुम्ही जिकडे आहात तिकडे सुद्धा असाच पाऊस आहे का, पूर वगैरे नदीला आलाय का ते कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, आता आपण इकडे नवीन पुलाजवळ आलो होतो. तर आता आमचा जो जुना पत्री पूल आहे तिकडे आता आम्ही हाऊर बघायला, हाऊर म्हणजे पूर बघायला चाललोय. तर आता आम्ही तिकडे चाललोय आणि बारीक बारीक पाऊस सुद्धा पुन्हा यायला लागलाय. चार वाजता पाऊस थांबला होता, चार वाजल्यापासून आता एक दीड तास थांबला, दीड तास नाही एकच तास थांबला. आता पाच वाजलेत, एक तास थांबला. तर आता आम्ही आमच्या पत्री पूल आहे तिकडे चाललोय, तर तिकडचे तुम्हाला दृश्य मी आता दाखवतो. तर चला तिकडे जाऊया. मित्रांनो, मी आणि परेश विचारे आता इकडे नदीवरती आलोय. पावसाची काळोखी पुन्हा खूप झाली, त्याच्यामुळे धुरकट धुरकट दिसते आणि पाठीमागे तुम्हाला आता हाऊर दाखवतो, पाहू शकता. इकडे पाणी घेऊन
मित्रांनो, आता आम्ही आमचा जो जुना पत्री पूल आहे तिथे आलोय. इथे आम्ही गणपती विसर्जन सुद्धा करतो. हे झाड आहे, हे तिथपर्यंत नदीचं पात्र आहे, पण पाणी किती नदी पात्राच्या बाहेर आलंय बघू शकता. आणि हा इथे गणपतीचा कट्टडा आहे मित्रांनो. इथे आम्ही गणपती वगैरे आरती वगैरे पूजा वगैरे करतो विसर्जनाच्या वेळी. आणि पूर्ण आता हे संपूर्ण पाण्याखाली गेलं आहे आणि आता पुन्हा पाऊस येतोय मित्रांनो. काळोख सुद्धा खूप केलाय, ऑलरेडी बारीक बारीक पाऊस चालूच आहे पाहू शकता. आणि आता जोरात पाऊस येतोय बघा मित्रांनो, किती पाणी आलंय ते नदीला. खूप म्हणजे खूपच पाऊस गावी चालू आहे मित्रांनो. या आदल्या वर्षी या पत्री पुलावरून खूप पाणी गेलं होतं, कारण तेव्हा पाऊस सुद्धा खूप पडला होता आणि आसपासच्या सुद्धा आमच्या गावांच्या पत्री पुलांवरून पाणी गेलं होतं आणि ते वाहून सुद्धा गेले. म्हणजे पाऊस असेल तर इतकं हाऊर येतो या नदीला. हे पाहू शकता दृश्य पुराची. आणि आता जोरात पाऊस आलाय मित्रांनो. आता आम्ही घरी जातो कारण खूपच जोरात पाऊस आलाय, पूर्ण भिजायला होणार.
तर मित्रांनो, पावणे सहा वाजत आले आता संध्याकाळचे. आम्ही नदीवरून घरी आलो आणि पाऊस पुन्हा एकदा मोठी सर आली आहे. मग आम्ही घरी आलोय. नदीला पाणी खूप आहे आणि अजून सुद्धा पाऊस खूप जोरदार चालू आहे. मला वाटतंय मागच्या आदल्या वर्षीसारखा पाऊस यंदा सुद्धा करेल, कारण आदल्या वर्षी सुद्धा खूप पाणी वगैरे आमच्या ब्रिजवरून सुद्धा गेलं होतं त्या. तर मला वाटतं यंदा सुद्धा तसंच करेल. अजून पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर अजून असाच पाऊस चालू असेल तर व्हिडिओ पुन्हा नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.